रामकृष्ण हरी मंडळी, तर मी आलो रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यामध्ये, जिथे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या चरणाने पावन झालेली हे विठोबा रुक्माई देवस्थान ताकई इथे आलेलो आहे, ज्याला धाकटी पंढरी असं सुद्धा बोललं जातं. आणि ही व्हिडिओ काढण्यामागचं कारण म्हणजे या देवस्थानाला बोंबल्या विठोबा असं बोललं जातं. या नावामागे तशा दोन आख्यायिका आहेत. पहिली आख्यायिका म्हणजे इथे बोंबील आणि बाकीच्या सुक्या मच्छीचा व्यापार केला जातो आणि याच बोंबीलमुळे या देवस्थानाला बोंबल्या विठोबा असं नाव पडलं असावं असं बरेच लोकांना वाटतं, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. तर खरी आख्यायिका अशी आहे की इथे बऱ्याच शतकांपासून कार्तिक शुद्ध एकादशीपासून पुढचे पंधरा दिवस जत्रा भरते आणि यात मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार सुद्धा केला जातो. आणि तेव्हा इथे जगद्गुरु संत तुकाराम महाराज मिरचीचा व्यापार करायला आलेले असतानाच त्यांचे पैसे बरेच ग्राहक बुडवतात आणि त्यामुळे तुकाराम महाराज चिंतित होऊन आपल्या विठ्ठलाकडे दाद मागतात. तेव्हा विठू माऊली आपल्या भक्तासाठी बोंबलले आणि तेव्हापासूनच या देवस्थानाला बोंबल्या विठ्ठला असं नाव पडलं. आणि या देवस्थानाची विशेष गोष्ट म्हणजे इथे विठू माऊलींना चोवीस तास अखंड वीणा सेवा दिली जाते, म्हणजेच ही वीणा कधीही खाली ठेवली जात नाही. आणि तुम्ही बघू शकता हे आजोबा एवढे वय असताना सुद्धा पुढचे दोन तास ही वीणा सेवा देणार आहेत आणि दर दोन तासांनी वेगवेगळ्या माऊली ही वीणा सेवा देण्याकरिता तत्पर असतात. तरी गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि अशा व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच फॉलो करा.